शिव छत्रपती महाविद्यालय जुन्नर येथील माजी विद्यार्थ्यांची वाणिज्य शाखेची 2003ची बॅच यांच्यातर्फे एक हात मदतीचा असे आर्थिक आणि ऐच्छिक आवाहन कॉलेज कट्टा व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲडमिन तृप्ती शिंगोटे चव्हाण यांच्यातर्फे करण्यात आलं होतं. सामाजिक बांधिलकी जपत ऐनवेळच्या पावसानं झालेलं नुकसान, कडाक्याच्या थंडीमध्ये ऊस तोडणी कामगार अंगमेहनतीचं काम करत असतात. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असणाऱ्या महिलासुद्धा थंडी आणि पावसातही कष्टाची कामं करतात. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या जुन्नर परिसरातील सटाणा, नाशिक, चाळीसगाव, जळगाव परिसरातील जवळपास 40 ऊसतोड भटक्या आणि निराश्रित गरजूंना कामगारांना ब्लँकेट, उबदार चादरींचं वाटप, त्याचबरोबर महिलांना थंडीपासून संरक्षण करण्यासाठी स्वेटरचं वाटप करण्यात आलं आहे. भर थंडीत त्यांना ते वाटप केल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद लपत नव्हता. याप्रसंगी बरेच माजी विद्यार्थी पुणे आणि नारायणगाववरून या ठिकाणी आले होते. या सामाजिक उपक्रमामध्ये वेणू शेळके, मोनिका डिंगोरकर, त्याचबरोबर अमोल बारमुख, गणेश बटवाल, सुनील विधाटे, तेजस वर्धेकर, सुशील नानावटी, सचिन भगत यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
विद्यालय जुन्नर ची 2003ची वाणिज्य शाखेची बॅच, त्या बॅचतर्फे आमचा कॉलेज कट्टा जो ग्रुप आहे, ते कॉलेज कट्टा ग्रुपची जी ॲडमिन आहे तृप्ती शिंगोटे उर्फ चव्हाण यांच्या विचारातून आपण आज या ठिकाणी ऊस तोडणी कामगार जे आहेत, एकदम कष्टकरी महिला आणि त्यांचे असलेले पती ते सुद्धा एकदम कष्टकरी, का 4 वाजता उठून या ठिकाणी ते ऊसात जे ऊस तोडणी कामगार म्हणून जातात आणि आज आपल्याला जी गोड साखर मिळते ती त्याचं एक प्रतीक आहे. तर ह्या कामगारांसाठी यांचे जे कष्ट आहेत, भले पहाटे आपण पाहतो का ते ऊस तोडणी कामगार बिगर स्वेटरचं बिगर काही नाही करता थंडीत कुडकुडत जात असतात, तर त्यांना एक आपण एक सामाजिक बांधिलकी, आमच्या ग्रुपची सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही आज या ठिकाणी महिलांना स्वेटर आणि पुरुषांना एक जे उबदार कपडे आहेत, ब्लँकेट वगैरे, त्या या ठिकाणी जवळजवळ 40 कुटुंबांना आम्ही या ठिकाणी आज वाटप केलं आहे. विघ्नहर कारखाना जो आहे आपल्या परिसरात, तर त्यांच्या हे ऊस तोडणीची टोळी आहे. या 3 ते 4 टोळ्यांना जवळजवळ आपण 40 कुटुंबांना आज या ठिकाणी वाटप केलेलं आहे. आमचा सर्व कॉलेज कट्टा ग्रुप सर्वांनी एक तृप्ती शिंगोटे ॲडमिन त्यांनी ज्यावेळेस सुचवलं तर लगेच भरभरून सगळ्यांनी या ठिकाणी ऐच्छिक मदत केली. जवळजवळ 20 ते 25 हजार रुपये आमचे गोळा झाले आणि त्या मदतीतून आज आम्ही हे सर्व वाटप या ठिकाणी या ऊसतोड कामगार आहेत त्यांना या ठिकाणी करत आहोत. तर आमच्या सर्व कॉलेज कट्टा ग्रुपतर्फे हे सर्व आम्ही वाटप करतोय आणि या लोकांनी हे सर्व वापरायचं, व्यवस्थित वापरायचं, त्याचा वापर करायचा आहे काय, तर अशी आमच्या सर्वांची ही इच्छा आहे.
ब्लँकेट घ्यायचं बरं का रात्रीचं.
ठीक आहे, दाखवा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.